नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर तालुक्यातील अंगणवाडी सेविकेचा बसमध्ये डोकं आपटून दुर्दैवी मृत्यू. ब्रेकरवरून झटक्याने बसच्या छताला डोकं आपटून घडला अनर्थ. अड्याळ येथे घडली घटना. भंडारा येथे सुरू असलेले आंदोलन आटपून बसने घरी परतत असलेल्या एका अंगणवाडी सेविकेचा ब्रेकरवरून जोरदार झटक्याने बसच्या छताला डोकं आपटून उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. सदर घटना आज दिनांक आठ जानेवारी रोजी भंडारा तालुक्यातील पहिला गावाजवळ चालत्या बसमध्ये घडली. कोमल विजय गोंधळे वय पंचेचाळीस वर्षे राहणार मासळ असे घटनेतील मृत महिलेचे नाव असून सदर महिला लाखांदूर तालुक्यातील मासळ येथे अंगणवाडी मदतनीस म्हणून कार्यरत होती. सुरक्षित प्रवास करण्याच्या उद्देशातून किंबहुना प्रवाशांकडून बसचा प्रवास करण्याला प्राथमिकता दिली जाते. त्यात भर घातली ती सरकारच्या महिलांसाठी अर्ध्या तिकिटाच्या धोरणाने. मात्र बसचा प्रवास सुरक्षित आहे काय यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना नुकतीच पुढे आली. गत काही महिन्यांपासून विविध मागण्यासंदर्भात सर्वच जिल्ह्यात अंगणवाडी शिक्षिका व मदतनीस यांचे आंदोलन सुरू आहे. भंडारा जिल्ह्यातही या आंदोलनासाठी दूरवरून अंगणवाडी सेविका व शिक्षिका दररोज जिल्ह्यात ये जा करतात. दरम्यान घटनेच्या दिवशी आपले आंदोलन आटपून आंदोलनकर्त्या अंगणवाडी सेविका व शिक्षिकांसोबत घटनेतील मृत अंगणवाडी मदतनीस भंडारा गडचिरोली बसने स्वगावी मासळ येथे परत येण्यास निघाली. बसने येत असताना भंडारा तालुक्यातील पहिला गावाजवळ एका गतिरोधकावरून बसचा जोरदार झटका लागल्याने बसच्या मागील भागात उभ्या असलेल्या सदर महिलेचे डोके बसच्या छताला आपटले. यात त्या महिलेच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. सदर बाब निदर्शनास येताच बस वाहकाने त्या जखमी महिलेस तात्काळ पहिला येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारार्थ दाखल केले. तेथील डॉक्टरांनी प्रथमोपचार करीत महिलेची स्थिती गंभीर असल्याने भंडारा येथे जिल्हा रुग्णालयात हलविण्याचा सल्ला दिला. दरम्यान सदर महिलेला भंडारा येथे जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ नेले असता तेथील डॉक्टरांनी सदर महिलेला मृत घोषित केले. घटनेतील मृत कोमल गोंधळे ह्या लाखांदूर तालुक्यातील मासळ येथील अंगणवाडीत मदतनीस म्हणून कार्यरत होत्या. त्यांच्या मृत्यूपश्चात तीन मुली व एक मुलगा आणि बराच मोठा आप्तपरिवार आहे. त्यांच्या दुर्दैवी मृत्यूने संपूर्ण मासळ परिसरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.